नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका 2026 निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला असून अपेक्षेप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अंतिम तारीख 16 जानेवारी ते 21 जानेवारी या दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहे. उमेदवारी अर्जाची छाननीची तारीख 22 जानेवारी 2026. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख 27 जानेवारी 2026. मतदानाची तारीख 5 फेब्रुवारी 2026 आणि संपूर्ण निवडणुकींचा निकाल 7 फेब्रुवारी 2026ला लागणार आहे. पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक ही या कालावधीत होत असून पुरंदर पंचायत समितीच्या अतिशय अटीतटीच्या निवडणुकीकडे व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. धन्यवाद.